शेतकरी बांधवांनो, माहिती तीच जी आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसह स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या जोरात चर्चा चालू आहे ती म्हणजे तुमच्यासाठी शेतकरी डिजिटल ओळखपत्र बनवून घेण्याची आणि ज्या अंतर्गत तुम्हाला एक युनिक ओळख क्रमांक हा मिळणार आहे. आणि मग ही जी योजना आहे, या योजनेचं जे नाव आहे ते ॲग्रीस्टॅक योजना असं आहे. मग ही ॲग्रीस्टॅक ही जी योजना आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी का महत्त्वाची आहे, शेतकरी बांधवांनी आपलं डिजिटल ओळखपत्र बनवून घेणं का गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीस्टॅक ही जी योजना आहे त्याचा आपल्या शेतकरी बांधवांना नेमकी फायदा काय होणार आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण ह्या व्हिडिओद्वारे अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, शेतीच्या आधुनिकतेसाठी आणि शेतकऱ्यांना अधिक सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून केंद्र व राज्य शासन या दोघां मिळून ॲग्रीस्टॅक योजना ही सुरू केलेली आहे. आता मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा डिजिटल डाटाबेस तयार करून शेतीविषयक सेवा अधिक जलद आणि पारदर्शक केल्या जातील. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळखपत्र प्रणाली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक ओळख क्रमांक दिला जाणार आहे. या क्रमांकाच्या आधारे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीक कर्ज, विमा, अनुदान, खत व बियाणे या सर्व बाबतीतही ही योजना उपयुक्त ठरणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेमुळे शेतकऱ्यांना होणारे फायदे नेमकी काय आहेत? तर पहा मित्रांनो, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, नैसर्गिक आपत्ती मदत यांसारखी सर्व सरकारी मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. यामुळे मध्यस्थांची गरज ही राहणार नाही आणि प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुटसुटीत होईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि विमा मिळवण्यासाठी वेगळी कागदपत्रे सादर करण्याची गरज भासणार नाही. त्यांचा युनिक FARMER ID हेच त्यांचे प्रमुख ओळखपत्र असेल. त्यामुळे बँक कर्ज मंजुरीसाठी लागणारा वेळ देखील वाचणार आहे. सरकारच्या विविध कृषी योजनांमध्ये थेट लाभ मिळू शकेल. खत, बियाणे, औषधे यांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. शिवाय हवामान अंदाज, मृदा परीक्षण, सिंचन योजना यासंबंधीची माहिती शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होणे यामुळे शक्य होणार आहे.
मित्रांनो, दुष्काळ, गारपीट, अतिवृष्टी यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांची माहिती आधीच सरकारकडे उपलब्ध असेल, त्यामुळे मदत मिळवण्याची प्रक्रिया ही अधिक जलद गतीने पूर्ण होऊ शकणार आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र मग नेमकी कोणती असणार आहेत? तर पहा मित्रांनो, आधार कार्ड, त्याचप्रमाणे आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक आणि 7/12 उतारा ही कागदपत्रे ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तरी मित्रांनो, आपल्या गावातील CSC म्हणजे जे कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या, तिथे जाऊन तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करून घ्या. अतिशय महत्त्वाचा असा हा टॉपिक आहे आणि यामुळे तुमचा फायदाच होणार आहे. त्यामुळे अद्याप जर तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये जर नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर तुमच्या गावातील नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन, CSC सेंटरमध्ये जाऊन ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी करून घ्या, तुमच्या फायद्याचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही थोडक्यात इन्फॉर्मेशन होती जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.